Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील करजगाव येथील प्रवरा नदी पात्रामधनं शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली नियम धाब्यावरती बसवून सर्रासपणे बेसुमार वाळू तस्करी सुरू आहे. ग्रामस्थांनी विरोध केला असता ग्रामस्थांना वाळू तस्करांनी दमबाजी केली आहे. ग्रामस्थांनी आमदार तनपुरे यांच्याकडे याबाबत तक्रार केल्यानंतर याची तात्काळ दखल घेत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि ग्रामस्थांच्या तीव्र भावना समजून घेतल्या आणि महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. हा वाळू उपसा बंद करण्याचे त्यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यातील लाख इथे शासकीय वाळू डेपो सुरू आहे. तीन दिवसांपासून करजगाव प्रवरा नदी पात्रामध्ये पोकलेनसह डंपरच्या साहाय्यानं हा वाळू उपसा सुरू आहे. मात्र या वाळू उपशाला नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. गावकऱ्यांचा विरोध असून देखील हा वाळू उपसा सुरू करण्यात आलाय. मात्र शासकीय नियम धाब्यावरती बसवून डेपोवरती वाळू न जाता इतरत्र वाळू तस्करी सुरू आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. राहुरी तालुक्यातील पूर्व भागामध्ये महसूलच्या प्रशासनाच्या आशीर्वादानं बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. रात्रीच्या सुमारास बैलगाडी अथवा ट्रॅक्टरच्या साहाय्यानं नदीपात्रामधनं वाळू काढून तिची मोठ्या साधनानं रात्रीच विल्हेवाट लावली जाते. याकडे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन डोळेझाक करत आहे. त्यामुळे या भागामधील शेतकरी वर्गामधनं संताप व्यक्त होतो. राहुरी तालुक्यातील डिग्रज इथे काही दिवसांपूर्वी डेपोच्या नावाखाली बेसुमार वाळू उपसा करण्यात आला. आता करजगाव इथे डेपोच्या नावाखाली पोकलँड जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसा सुरू आहे. ठेकेदाराकडनं शासनाचे कोणतेच नियम पाळले जात नाहीयेत, तरी देखील महसूल आणि पोलीस प्रशासन कारवाई का करत नाहीये असाच प्रश्न सामान्य नागरिकांमधनं उपस्थित केला जातोय.
महाराष्ट्र शासनानं जेव्हा नवीन वाळू धोरण सहाशे रुपये ब्रासमध्ये वाळू देण्याचं कबू धोरण आणलं, त्यावेळेस विरोधी पक्षाचा आमदार असताना देखील मी त्या धोरणाचं मनापासून स्वागत केलं. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे धोरण वास्तवात उतरताना दिसत नाहीये. राहुरी तालुक्यात बारागाव, नांदूर, डिग्रस इथं जेव्हा वाळू डेपो सुरू झाला त्यावेळेस प्रचंड मनस्ताप या तालुक्यातल्या लोकांना सहन करावा लागला.
जी आर मध्ये खरं वाळूचे दर, वाहतुकीचे दर ठरवणारे जी काय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते त्या कमिटीने ठरवलेले दर आणि प्रत्यक्षात वाळू वाहतुकीचे असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत होती आणि ही तशी प्रत्यक्षामध्ये जनतेची लूट होती. आणि हे जे दर कमिटीने ठरवले जे वाहतुकीचे दर आहेत हे महसूल विभागाच्या पोर्टलवर अपलोड करायचं देखील जी आर मध्ये तरतूद आहे, पण ते मात्र कुठल्याही प्रकारे अपलोड झाले नव्हते. आणि सर्वसामान्य माणसाकडून अव्वाच्या सव्वा दरानं वाहतूक करून मोठी लूट त्या ठिकाणी सर्वसामान्यांची झालेली आहे. आता हा नवीन आणि प्रत्यक्षामध्ये मात्र सर्वसामान्य लोकांना कुठलाही फायदा या वाळू धोरणामुळे झालेला नाही. आता सहाशे रुपये ब्रास पुन्हा आणखीन काहीतरी पैसे त्याच्यामध्ये दोन एक हजार रुपये वाढवून हे आणि वाहतुकीचे दर हे बघता हे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या पलीकडे हे दर खरं वास्तविकपणे गेलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा नवीन डेपो करजगाव किंवा लाख या ठिकाणी करजगावला उत्खनन आणि माझ्या माहितीप्रमाणे लाखला काहीतरी डेपो असावा, तर तिथल्या ग्रामस्थांनी तीव्र या डेपो करता उत्खननाला विरोध केला आणि आमच्या गावातली वाळू जर गेली तर पुढे भविष्यामध्ये आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागेल असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं. आणि जेव्हा मी तो शासन निर्णय वाचला, शासन निर्णयामध्ये उल्लेख आहे की दहा जून ते तीस सप्टेंबर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्खनन करू नये आणि शासन निर्णयाचाच भंग करून जर उत्खनन होत असेल तर हा कायदा त्या ठिकाणी तोडण्यात येत होता. म्हणून जाऊन मी त्यांना तो कायदा निदर्शनास आणून दिला की हे या महिन्यामध्ये आपल्याला हे करता येणार नाही आणि ग्रामस्थांचा असलेला विरोध हे बघून त्यांनी ते बंद करण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. खरं मुळामध्ये ही सर्व धोरणं कागदावरती खूप छान छान वाटतात, परंतु मात्र आपण जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक वाळूचे जे डेपो झालेले आहेत तिथं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांनी ते घेतलेले आहेत. आणि सर्वसामान्य लोकांमध्ये अशी चर्चा आहे की या डेपोच्या नावाखाली यांच्याकडनंच रात्री चोरून वाळू विकणे असे प्रकार होतात अशी चर्चा लोकांमध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारे शासन मान्य वाळू तस्करी ही होत आहे अशी सर्वदूर महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जर का लूट
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.